तुम्हाला सांगते, आत्ता पावसामुळे इतकं भिजायला झालं, तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ येईल तेव्हा ऊन पडलं म्हणजे अवघडच आहे. तुम्ही म्हणणार मॅडम आमच्याकडे ऊन आहे, ऊन आहे. लाईनमध्ये व्हिडिओ असतात हो, एखाद्या दिवशी तीन तीन व्हिडिओ काही वेळेला रेकॉर्ड होतात, मग ते सगळं तीन दिवस पुढे जातं, असं होतं बऱ्याच वेळेला ना. तुम्ही म्हणता मॅडम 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 हे सिरियलमध्ये नाही, तारखा टाका लवकर. काय तर उगाचच. काय झालं माहिती का, वरती चढले की नाही सगळं असं घामट घामट वाटलं, घाम आलाच म्हणजे चक्क. म्हणजे आता कसं झालंय, थोडंसंही जास्त काम केलं की नाही पहिल्यासारखी तब्येत राहिली नाही हो. पण सगळं करत राहायचं, त्यामुळे आपण लवकर म्हातारे होत नाही, बाकी काय नाही. आज एका गोष्टीवर मला तुमच्याशी बोलायचं आहे, इंटरेस्टिंग. मी शुगरची गोळी की नाही अशी मध्ये घेते. काही वेळेला कसं होतं, आधी पण घेतलेली चालत नाही मला, नंतर पण घेतलेली चालत नाही, मला चालत नाही, बाकी काय नाही. ज्यांना जसं जमते तसं करावं सगळ्यांना. मला जे जमतंय ते तुम्हाला जमणार नाही, तुम्हाला जमतंय ते मला जमणार नाही. एकीनं कुचकटच आहे हो ती बाईच कुचकट आहे, कायम ती तसलंच टाकते. बरं एवढं करून स्वतःची आयडेंटिटी लपवलेली आहे, काहीतरी विचित्र नाव लिहिलेलं आहे, काहीतरी विचित्रच नाव असते जे नावच नसते. एवढं कशाला घाबरायचं. आता आमच्या बाकीच्या बायका बघा, नाव आडनाव मधलं नाव सगळं असतंय, बिनधास्त, त्यात काय बोलायचं ते बोलायचं, वर घाबरायचं. तर त्या बाईनं लिहिलंय, तुम्ही घरातल्या लोकांशी गप्पा का मारत नाही, आमच्याशी का गा गप्पा मारत बोलता, आम्हाला उर्मट उत्तरं देता. या बाईचं चॅनल मोटिवेशनल नाही आहे तर नावं ठेवणार आहे.
मस्त कमेंट की नाही, डोकेबाज कमेंट. मला विषय मिळाला व्हिडिओला. मोटिवेशनल का सांगते मी तुम्हाला नेहमी म्हणते, तुम्ही जर का सतत लोकांचं ऐकून घेतला, टाचेखाली राहिला की तुमची फार वाट लावतात, गृहीत धरतात, वाट लावतात. सगळीकडं, घरात दारात सगळीकडे हेच आहे, तुमच्या कामाच्या ठिकाणी. त्यामुळे अरेला कारे करावे, कळलं? सो मी हे शिकवते, अरेला कार्य करावे, योग्य शब्दात करावे. म्हणून मी म्हणते मोटिवेशनल. मोटिवेट केलं की नाही मी तुम्हाला? तुम्ही मला मोटिवेट करता की नाही चांगलं चांगलं असलं बोलून? चांग खरंच तुमच्या काही काही कमेंट्स एवढ्या बेस्ट असतात ना, मला शिकवतात खूप गोष्टी. तर तसंच <clears throat> म्हणून मी म्हटलं मोटिवेशनल आहे. ही बाई नावं ठेवते ठेवणार, आमचं वय आहे नावं ठेवण्याचं. यापूर्वी आम्ही नावं ठेवलं तर लोकं म्हणायचे, एकतर वेळच नसायचा नावं ठेवायला कुणाला. आता वेळ आमच्याजवळ भरपूर, आमच्या जबाबदाऱ्या कमी झालेल्या असतात, कर्तव्यच संपलेली असतात. त्यामुळं आम्हाला सगळं जगातलं चांगलं वाईट सगळं दिसायला लागलेलं आहे. आता पूर्वी दिसतच नव्हतं, कारण लक्षच नसायचं. संसार, कुटुंब, मुलं, जबाबदाऱ्या, करिअर, हे सगळं करायचं काय चाहड्या करत बसायचं. तर आता आमच्याजवळ वेळ आहे, आमच्या सगळं लिमिटेड आहे आता. त्यामुळे उरलेली ही इच्छा आम्ही पूर्ण करून घेतोय. नावं ठेवणे, चहाड्या करणे, असलं सगळं आम्ही पूर्ण करून घेतोय. इच्छा राहिली आणि आम्ही मेलो तर भूत होऊन बसू आम्ही मानगुटीवर लोकांच्या. त्याच्यापेक्षा बरं आहे की नाही सांगा बरं. तर एकूण गंमत तुम्हाला सांगायची म्हणजे हे एक झालं. म्हणजे ह्या दोन गोष्टी माझ्या तुमच्याशी बोलून झाल्या. आणि तिसरी गोष्ट, आज तुम्ही मला विचार, काकांनी काका नाही आहेत काय जेवायला? त्यांचं जेवण झालं, त्यांना भूक लागली की ते जेवतात, मला भूक लागली की मी जेवते. काय संबंध आहे? काही एकत्र बसून जेवायला काय नवीन लग्न झालंय? हां, नवीन लग्न झालंय? सुरुवाती सुरुवातीला असतो उत्साह, आता असतोय काय? <laughs> भूक लागली की जेवायचं. अहो औषधं असतात, एकमेकांसाठी थांबत बसायचं नाही. पूर्वी हा सगळा वेडेपणा करून झालेला आहे आमचा, जेवायला थांबणे. दुपारी पण जेवायला अगदी थांबायचं, रात्री पण जेवायला थांबायचं. आणि आल्यावर काका सांगणार, मी जेवून आलो आहे, मला भूक नाही, मी खाल्लो आहे. झालं. आमच्या सासूबाईंना फार राग यायचा माझा, तू का वाट बघतीस, वेळेला जेवायचं, वेळेला खायचं. त्यांना अजिबात आवडायचं नाही मी अशी वाट बघितलेली. मला असं वाटायचं की आमच्या सासूला बघवत नाही आमचं प्रेम. हे बघा, त्यावेळेला मी सून सून या भूमिकेत चांगले गुण सासूचे कसे दिसतील असंच वाटायचं. आमच्या सासूला ना बघवत नाही आमच्या. पण त्या बरोबर सांगायच्या, वेळेला जेवायचं, खायचं, आपल्याला पुढं कामं असतात. करिअर करणाऱ्या बाईनं आणि वेळेवर सगळं खायचं प्यायचं, मुलांनासुद्धा सांभाळायचं असतंय, त्यांच्या जबाबदाऱ्या असतात, त्यांच्या शाळेत जावं लागतंय, एक असतंय. आणि पुन्हा आपलं करिअर, ते टेन्शन वेगळंच. करिअर करणाऱ्या बाईला सातत्याने अभ्यासवृत्तीनं राहावं लागतं, स्वतःला अपडेटेड ठेवावं लागतं, तो एक वेळ द्यायचा. त्यामुळे माझ्या सासूबाई जे सांगायच्या की नाही ते बरोबर होतं. त्या वयात आपल्याला कळत नाही हो. आता तर मला वाटतं माझी सासू देव माणूसच होती. कुठली सासू असं शिकवेल हो कुठल्या सुनेला, मी त्यामुळं माझी सासू खरंच चांगली होती. ती सासू नव्हतीच माझी, आई किंवा मैत्रीण होती. त्यामुळे मीही तशीच आहे. मी खाष्ट सासू बी पुसू काय नाही. तर गंमत सांगायचा हा एक विषय झाला की का आम्ही एकत्र जेवायला बसत नाही, कळलं? भूक लागली की खायचं आणि मोकळं व्हायचं. आणि एक विषय, घरातल्यांशी गप्पा मारायचं सोडून तुम्ही तुमच्या नवऱ्याशी गप्पा मारायचं सोडून आमच्याशी काय गप्पा मारता? एक लक्षात ठेवा, लग्न होऊन चाळीस वर्ष झाली आहेत, चाळीस गुणले चोवीस करा, कळलं? काय एवढ्या गप्पा मारायच्या असतात नवऱ्याशी? असतात तुमच्या गप्पा मारा मारत असतात तर ग्रेट आहे बाबा तुम्ही.
किती बायका बा नवऱ्याशी गप्पा मारत बसल्यात, ते सगळं पिक्चरमध्ये आणि सिरियलमध्ये असते. हां, अठ्ठ्याण्णव टक्के घरामध्ये नसतंय, लक्षात ठेवा. दोन टक्के कोणतरी अपवाद असतात. त्या दोन टक्के बायकांनी कमेंट केल्या की त्यांना दृष्ट लावू नका ग अठ्ठ्याण्णव टक्केवाल्यांनी. <laughs> दोन टक्के नवरा बायको बसत असतील हो गप्पा मारत. गप्पा मारायला विषय असतात का एक सारखे? काय गप्पा मारणार तुम्ही नवऱ्याशी? मुलं मोठी झाली, आपल्या आपल्या कामाला गेली. त्याच्या आधी जेव्हा आपण बसत होतो तेव्हा ला तरुणपणी तक्रारी सांगायचो, मुलांच्या तक्रारी, ह्यांच्या तक्रारी, सासूच्या तक्रारी, शेजाऱ्यांच्या तक्रारी, ह्यांच्या त तक्रारीच सांगायचो ना. नवऱ्यानं कधी इंटरेस्ट घेतला काय? तुम्ही चहाड्या करत होता तेव्हा घेत नाहीत होते, त्यांना इंटरेस्टच नसतो, ते कशाला इंटरेस्ट घेतील? म्हणजे थोडक्यात आपले आणि त्यांचे बोलायचे विषय सेम नाहीत ना, आयुष्यात कधीच नव्हते. आपण वन वन मॅन शो असायचा असायचा ना, एकपात्री प्रयोग, एकटेच बडबडायचो पूर्वीसुद्धा आणि आतासुद्धा. अठ्ठ्याण्णव टक्के घरातलं सांगते, दोन टक्केवाल्यांनी आपला नवरा लपवून ठेवा, दृष्ट लागेल कुठं तर आमचीच. <laughs> गंमत सांगायची म्हणजे <clears throat> तुम्ही जे मला म्हणता तुम्ही गप्पा मारत बसत नाही का, मला कोणीतरी लिहिलंय की नवऱ्याच्या कामात मी मदत करते, मी स्वतः लिखाण करते, नवरा मदत करतो. मी तुम्हाला एक सांगते, एवढं नवऱ्यावर अवलंबून राहू नका, नवऱ्यालाही स्वतःवर एवढं अवलंबून ठेवू नका, ना प्रेमाच्या बाबतीत ना कशाच्या बाबतीत. मी बघितली आहेत माणसं, दोनपैकी एक ढुम्म झालं का नाही मग कळतंय तेव्हा. तुम्ही कधी नवरा सोडून जगलेलाच नसता आणि तो नवरा पण बिचारा बायको सोडून जगलेला नसतो. मग एक जण ढम्म झालं की नाही मग ते दुसऱ्याचे काय वाईट हाल होतात, वाईट हाल होतात ते कळेल तुम्हाला कधी तसं झालं तर. एकटं राहायला शिका, एकटं जगायला शिका. ठीक आहे, इतके दिवस तुम्ही एक नवरा बायको नवरा बायको नवरा बायको केला आहे, म्हातारपणी वेळेतच एकटं एकटं राहायला शिका. तुम्ही म्हणाल म्हातारपणीच खरी गरज असते, बायकांना नसती. बायकांना ढीगभर मैत्रिणी असतात, पुरुषांनाच गरज असते बाईची. का तर घरातलं काम, घरात मोलकरीण नको काय त्याला? घरातली बाई म्हणजे कोण असते? केअरटेकर असते त्याची. शब्द चांगला वापरला मी. बायको म्हणजे कोण असते त्याची? केअरटेकर. अहो चहा पाहिजे का, खायला पाहिजे का, असं करणारी आहे. औषधं घेतलात काय, गोळ्या घेतलात ना, असं विचारणारी बायको म्हणजे कोण? केअरटेकर हवी असते त्यांना. लक्षात ठेवायचं कधीही. तुम्ही फार एकमेकांच्यावर अवलंबून जेव्हा राहता तेव्हा तुम्ही आसपास तुमचे संपर्क तयार करत नाही, कॉन्टॅक्ट्स तयार करत नाही, माणसं तयार करत नाही. एक दुजे के लिए बनून राहिलात तुम्ही तर नंतर तुम्ही एकटे पडता. तुम्हाला काहीच माहीत नसतंय, काहीच माहीत नसतंय आयुष्यातलं. ती बिचारी बायको सगळी करत असते आणि काही ठिकाणी नवरा सगळं त्याला तिला स्पून फिडिंग केल्यासारखं करत असतोय. मग त्या ठिकाणी त्या बायकोला काहीच सुधरत नाही. मग सारखं मुलं मुलं म्हणायचं, सुनं सुनं म्हणायचं, मी काय करू म्हणायचं आणि डिप्रेशनमध्ये जायचं, असं होतंय. लक्षात आलं काय? म्हणून मी तुम्हाला सांगते, गप्पा मारायला सारखा नवरा, बाहेर जायला सारखं नवरा, आयुष्य आयुष्य अवघड होऊन जाईल ना. कुणालाच सुटलेलं नाही आहे. एकटं हे राहावंच लागणार आहे कुणाला तरी एकाला, नवऱ्याला तरी किंवा बायकोला तरी. लक्षात ठेवा, सवय लावून घ्या. आणि ही सवय लावून घेणं काहीच वाईट नाही आहे. तुम्ही जेवढं एकमेकांच्यावर अवलंबून राहाल तेवढं नंतर इतरांच्यावर तुम्ही अवलंबून राहाल. लक्षात आलं काय? स्वतःला तर त्रास करून घ्याल, इतरांनाही त्रास द्याल. मग कोण जो राहील तो स्वतः डिप्रेशनमध्ये जायचं, रडायचं, कशात इंटरेस्ट घ्यायचा नाही, कारण की तुम्ही तुमचं आयुष्यच निर्माण केलेलं नाही आहे. मग गेला म्हणजे तो किंवा ती की बसता मग रडत, होय की नाही? तसं होणारच आहे. म्हणून वेळेत सावध व्हा. मी जे तुम्हाला सांगते ना, कारण मग एकदा जर का तुम्ही असं रडायला लागलात, स्त्री असू दे किंवा पुरुष असू दे, एक जण गेल्यावर समजा तिसऱ्या व्यक्तीवर तुम्ही अवलंबून राहिलात की मग सरळ तिकडंच जायचं, मग ओल्ड एज होम तिकडं जायचं, वृद्धाश्रमात. कोण तुमची किटकिट रोज सहन करणार, रडारडी कोण सहन करणार हो? तुम्ही रोज रडत बसणार, चांगल्या दिवशी पण रडणार, वाईट दिवशी पण रडणार, तुम्हाला सारखीच आठवण करणार, जेवायला बसलं की आठवण येणार, गावाला जाताना आठवण येणार, उठसूट आठवण येणार, त्यांना हेच आवडत होतं, तो सगळं असलं तुम्ही उद्योग करणार, मग तुमच्या मागं तुम्हाला कोणीही जवळ करत नाही, जवळची पण नाही आणि लांबची तर जवळ येतच नाहीत. म्हणून सांगते, वेळेत असता तोपर्यंत ठीक आहे, घरातलं सगळं करा, छान करा, पण अवलंबून राहू नका कुठल्याच बाबतीत.
कुठल्याच बाबतीत अवलंबून राहू नका. काय झालं, चला डॉक्टरकडे, सोबत जाऊया. सोबत जायला ते काय लग्न आहे? जावा की, मैत्रिणी असतात, हे असतात, ते असतात, कुणाला तरी आणि सोबत घ्या. मित्र, मित्र म्हणजे पुरुषाला सांगते, मित्र असतोय, जावा की सोबत सोबत. कुठेही जायचं असलं की हे नवरा बायको जायचं बघा जोडीनं, आयुष्यच नाही दुसरं. असं करू नका, आधी सांगते, भलेही राग येईल कुणाला. त्या नवऱ्या मग काय होतंय, ती बायकोसारखं नवरा नवरा करायला लागली ना, त्याला पण ते सारखं कुक्कुल्या बाळासारखं बरं वाटतंय लाड करून घ्यायला. मग त्याचं बाहेरचं सगळं कॉन्टॅक्ट तुटतात आणि आपलं हे लाड करून बस घ्यायचं घरात मध्ये बसून. मग काय करणार तुम्ही? म्हणून सांगतेय, बाहेर जा, रिलेशन्स क्रिएट करा बाहेरचे. मी अगदी साधं सांगत असते, कितीतरी एन जी ओज असतात, क्लब्स असतात, योगा क्लब असतात, तिथं जाऊन योगाच करा असं काही नाही, नुसतं बसा, जरा हालचाल करा, प्राणायाम करत बसा. आमची एक मैत्रीण आहे बरं का, ती अगदी मोठ्या आजारामधनं आत्ता चालली आहे. तिला आम्ही सांगितलं आहे, नुसतं यायचं आणि बसायचं बागेमध्ये येऊन, नुसतं येऊन बसायचं, बाकी काही करू नको. आणि घरच्यांना सांगितलं आहे तिच्या, आणून सोडायचं आणि घेऊन जायचं. घरात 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 किती बसणार तुम्ही? घरातले लोक पण वैतागतात का नाही सारखं घरात बसून काय गप्पा मारणार, काय बोलणार? घरातल्यांना सुद्धा सगळं जरा मोकळीक पाहिजे का नको? तुम्ही घरातनं बाहेर गेलाच नाही तर नवीन विषय येणार कुठनं तुमच्याकडं बोलायला? बाहेर गेला की चमचमीत विषय असतात बाहेर, ते बाहेर चमचमीत विषय गप्पा मारायचे, चघळायचे, पुन्हा घरी येऊन रवंथ करायचा सगळ्यांना. याच्यासाठी बाहेर जायचं, कळलं का? म्हणून मी तुम्हाला सांगते, फार एकमेकांच्यावर अवलंबून राहू नका. गप्पा मारायला पण ते दोघं नवरा बायकोच, बाहेर साड्या आणायला पण नवरा बायको, नवऱ्याची बरमुडा आणायला पण नवरा बायको. आगा गा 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 काय हे? त्यापेक्षा आमच्या भजनाच्या बायका बघा, सगळे भजन ग्रुप, अख्ख्या जगामधले भजन ग्रुपचं घ्या, काय आयडियल आहेत, आदर्श आहेत ते बायका. काय हिंडता तो, काय आता पावसाळी सहली काढायला लागलेत, आबा बाबा बाबा बाबा. आणि आता श्रावण महिना आल्यावर यांचं सुरू झालं बघा, हू म्हणून साड्या दागिने घालायचं, गाड्या कर करून जातात, एन्जॉय करून येतात भजनं म्हणून.
म्हणून सांगितलं की म्हणून मी तुम्हाला म्हणते भजनामध्ये जा, काहीतरी ग्रुप्स पाहिजेत बघा, क्लब्स पाहिजेत. सारखं रडत बसू नका घरामध्येच, गप्पा मारत बसू नका. झालं माझं जेवण, गप्पा पण मारून झाल्या. विषय मला एक फार छान सुचला होता, घरातल्यांशी काय गप्पा मारायचं. आणि मला वाटलं ते माझे विषय आहेत, नाही, सगळ्यांच्या डोक्यात हाच विचार असते, काय सारखं सारखं गप्पा मारायचं. ठीक आहे बाबा, घरात आता भांडणं होत नाहीत म्हणून काय प्रेमाने गुलूगुलू काय बोलणार हो तुम्ही. तेच मैत्रिणी मैत्रिणी असल्या की कसं असतंय बघा, एन्जॉय आहे का नाही. हसा खेळा, पूर्वीचं बोला, मागचं बोला, पुढचं बोला, पुन्हा आणखीन काही विषय काढा, मज्जा करा, पिक्चरला जा, ह्याला जा, त्याला जा. काय सारखं सारखं ते आहे गुलू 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 गुलू. हां, मला तर हसूच येतो बाबा. आणि ही ज्यांनी कमेंट केली त्यांना thank you विषय सुचवल्याबद्दल. कारण अठ्ठ्याण्णव टक्के घरात घरोघरी मातीच्या चुली आणि दोन टक्केवाल्यांनी पुढे आयुष्यात दोघांपैकी एक ढम्म झालं की बघा तुमचे काय हाल होतात ते.